नमस्कार मैत्रिणींनो, आपण असा एक टोप घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा तांदूळ घेतलेले आहे. तर आता मी हे तांदूळ मोजून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा वाटीने मोजून घेतले. आता मी बघा कसं प्रमाण घेते ते तुम्ही तुम्हीच बघा. हे बघा, एक वाटी, दोन वाटी, हे बघा एकदम बरोबर अचूक असं तीन वाटी मी प्रमाण घेतलेलं आहे. तीन वाटी हे तांदूळ घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. सफेद जी उडदाची डाळ असते ना, ती उडदाची डाळ आपण टाकून घेऊया. तर आता मी खोलते. हे बघा अशा पद्धतीने जसं आपण तांदूळ घेतले होते ना तीन वाटी, तसं एक वाटी तांदूळ म्हणजे तीन वाटीला एक वाटी असं हे प्रमाण मी घेतलेलं आहे. तर आता मी यामध्ये हे पण मिक्स करून देणार आहे. डाळ आपली डीमार्टची आहे, त्यामुळे कचरा नाही, तरी पण थोडी आता डोळ्याखालून परतवून घ्यायची. हे बघा, आणि छान असं आता आपण हे एकत्र करून आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचंय आता. हे बघा, असं मिक्स करून आता मी स्वच्छ धुवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तांदूळ धुण्याची पण एक पद्धत असते. हे बघा, अशा पद्धतीने आपण तांदूळ घेतले ना, इडलीचे काय असतं माहिती आहे का, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले ना तर खूप छान अशी इडली होते. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे हळूहळू करून हे पावडर वगैरे असते तांदूळाला. आणि हे राशनचे तांदूळ आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी आता हा कचरा सगळं काढून टाकणार आहे. तुम्हाला एकदा मी परत धुवून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने पण तुम्ही एक पद्धत अशी पण वापरू शकता, अशी पण वापरू शकता.
तर मी आता स्वच्छ धुवून घेते, एकदम स्वच्छ असं एकदम नितळ पाणी होईपर्यंत तांदूळ. हे बघा, अगदी स्वच्छ असं नितळ पाणी निघेपर्यंत आपल्याला छान असं धुवून घ्यायचं. जेव्हा आपण तांदूळ वाटणार ना तेव्हा हेच पाणी वापरायचं आहे आपल्याला वाटण करताना. आता आपण छान असं झाकण याच्यावरती ठेवूया आणि मस्त असं भिजू देऊया. पाच ते सहा तासासाठी आता हे भिजत ठेवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने मी इडलीचे तांदूळ वगैरे सगळे धुवून झाले होते. मी छान तांदूळ असं भिजायला ठेवलेलं होतं. आणि इडली बनवायची म्हणजे तांदूळ मेन स्वच्छ असे धुतले ना दहा ते बारा पाण्याने, परत तांदूळ धुवायची गरज नाही. तर आता झाली होती संध्याकाळ, संध्याकाळचे पाच वाजलेले होते आणि मी चहा बनवत होती. तर आता मी चहा बनवून घेणार आहे. मुली शाळेतून येणार होते ना, त्यासाठी पप्पा पण आमचे आले होते. तर मी बनवायला ठेवला आहे चहा. तर या सर्वांनी चहा घ्यायला अद्रक वगैरे टाकून मला थोडी सर्दी झाली होती, त्यामुळे मी चहा वगैरे छान असं बनवून घेणार होती. आणि हा व्हिडिओ मी खूप लेट अपलोड करत आहे, त्यामुळे आवाजाचा <laughs> बदल होऊ शकतो. तर बघा छान असं आता मस्त मी तुम्हाला चहा प्यायला सगळ्यांनी या. आपला चहा वगैरे पिऊन झाला की मग आपण संध्याकाळची कामं करायला लागणार आहोत. तर आधी मी डबे वगैरे घासून घेणार आहे. तर ही बारीक मेथीची भाजी आहे ना, ती करत होती मी. आणि ती मेथी खूप अशी स्वच्छ अशी धुवून घ्यावी लागते, खूप रेती असते त्या मेथीच्या भाजीला. तर झाली दोन. आता मी पालकची भाजी पण करणार होती. पालकची काय रेसिपी करत होती ते मला लक्षात नंतर सांगते तुम्हाला. हां हां पालक पनीरची भाजी, बरोबर. हे बघा, हे अशा पद्धतीने मी पालक शिजवायला ठेवलेली होती. आता आपल्याला पालक पनीरची भाजी करायची होती.
या पद्धतीने एकदम असं निथळ पाणी टाकलेलं होतं आपण ना, तर तांदूळ छान असे भिजून गेलेले आहेत.
तर इकडं तुम्ही बघू शकता छान असं तांदूळ माझे एकदम मस्त असे भिजून झाले. बघा किती नितळ एकदम स्वच्छ पाणी येईपर्यंत मी तांदूळ धुतले होते.
आता हे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे, थोडेसे मी पोहे घेतलेले आहेत दोन मूठ.
आणि जे प्रमाण मी तुम्हाला दाखवलं होतं ना त्या प्रमाणाला एक वाटी आपण पोहे घेतले होते.
तर ज्या प्रमाणाला एवढे पोहे घ्या. आता मी हे छान असं वाटून दाखवते फक्त.
म्हणजे जसं की आपण तीन वाटी तांदूळ घेतले, एक वाटी डाळ घेतली होती उडदाची आणि एक वाटी पोहे घेतले
मी जरा दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने तांदूळ हे घ्यायचं, परत धुवायचे नाही.
होते. तेच प्रमाण सेम ठेवलेलं. आता मी हळूहळू करून थोडं थोडं घेऊन आणि छान वाटून घेणार आहे.
सकाळी द दळताना स्वच्छ, म्हणजे जेव्हा आपण भिजवतो ना तेव्हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे.
आणि पाण्याची गरज पडल्यास आपल्याला हेच पाणी वाटणाला पण वापरायचं आहे, दुसरं पाणी ॲड करायचं नाही.
तर आता हे बघा, अशा पद्धतीने मी वाटण वाटून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी आता छान असं वाटण करून घेणार आहे.
हे बघा,
आणि बघू शकता तुम्ही इकडे छोटी बस्ती होती, ती मध्ये लुडबुड लुडबुड करत होती, चालू होतं तिचं.
काहीच टाकायचं नाही आपल्याला. तर मी आता थोडं थोडं घेऊन आणि छान असं वाटून घेते. नको
तिला बोलली खा हात नको घालू मध्ये मध्ये. आणि आता मी छान असं वाटून घेणार आहे.
मिक्सर घेतली
तर व्हिडिओ उभा झाला तो <laughs> आज बाबा करायचं होतं बसताना.
पोळी पोळी टाक, पोळी टाक.
तर हे बघा अशा पद्धतीने छान असं वाटून घ्यायचं. मस्त घाई गडबड करायची नाही. इडलीचं काम म्हणजे मेन म्हणजे पीठ बॅटर इडलीचं व्यवस्थित झालं ना का इडली पण खूप छान होते आणि मस्त होते. तर बघू शकता तुम्ही छान असं मी आता हळूहळू करून वाटून घेणार आहे. आणि बघा किती पांढरं शुभ्र असं आपलं वाटण अगदी तयार आहे. तर आता मी सर्व असं वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी त्यात ॲड केलं आहे. एक टोप घ्यायचा मोठा, टोप थोडा मोठाच घ्यायचा, जे आपण पीठ आपल्या अंदाजाने म्हणजे फुलण्यासाठी जागा पुरेल असं. तर आता बघा सगळं वाटून झालेलं आहे माझं इडलीचं बॅटर. आणि छान असं आता त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आणि आता मस्त असं फेटून घ्यायचं पीठ. आणि ही पीठ फेटण्याची पण एक पद्धत असते. आपण ज्या साईडून पीठ फेटायला घेतलं ना, अगदी एकाच हाताने आपण जसं म्हणजे चक्की कशी एका साईडून आपली गोल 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 फिरते, कशी एकाच याच्यावरती फिरते, तशा पद्धतीने आपण हे बघा अशा पद्धतीने एकाच साईडून ज्या हाताला आपण फिरवतोय तसंच गोल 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 असं फिरून घ्यायचं. म्हणजे बॅटर खूप छान मिक्स होतं आणि मस्त असं फेटून घ्यायचं छान असं. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आपलं बॅटर आता तयार आहे. तर आता आपण हे रात्री रात्री बनवलं आहे ना, तर हे सकाळपर्यंत म्हणजे पाच ते सहा तासांसाठी फुलण्यासाठी बोलू शकता किंवा मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मस्त असं आपण आता त्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि चमचा टाकायचा अशा पद्धतीने आणि मस्तपैकी झाकण लावून आणि छान असं ठेवून द्यायचं. तर मी आता अशा पद्धतीने ते छान असं झाकण लावलेलं आहे. आणि आता एखाद्या खाली एक टोप भांडं ठेवलेलं आहे. कधी कधी पीठ खूप वरती येतं फुलून ना, तर अशा पद्धतीने मी परात खाली ठेवणार आहे आणि वरून असं झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. सांडलं तरी त्याच्यातच सांडेल वर कुणाला तरी. आणि बघा बघू शकता तुम्ही छान असं आपलं फुलायला आता मी ठेवलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनेच नक्की इडली बनवा. तर आता झालेली आहे सकाळ आणि मी आता बनवते आहे इडली. तर पीठ मस्त असं फेटून घेतलेलं आहे. फुल भरला होता तो पण मी दाखवायला विसरली तुम्हाला. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त आपलं पीठ एकदम छान मस्त तयार आहे इडली बनवण्यासाठी. आणि खूप छान आणि टेस्टी इडली होते आणि खूप सोपी पद्धत आहे, फक्त व्यवस्थित करण्याची गरज आहे. तर माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परत एकदा मी असं आता फेटून घेणार आहे, छान असं एकत्र करून घेणार आहे. त्यामध्ये मी वापरणार आहे खाण्याचा सोडा. तर सोडा घ्यायचा आहे एक चमचा. तर आता मी इकडं मस्त असं इडलीचं जे भांडं आहे ना त्याला थोडं थोडं तेल लावून घेणार आहे. तर तेल का लावायचं आपल्याला की आपली इडली आहे ना अजिबात भांड्याला चिटकत नाही आणि छान सॉफ्ट अशी पण होते आणि खूप छान होते. आणि एकदाच तेल लावायचं, परत आपण कितीही भांडे इडली खाल्ले तरी सारखं सारखं लावायचं नाही. आणि इकडं मी चहा बनवायला पण ठेवलेला होता. आणि मी आज इडली आणि चटणीच बनवली होती, जास्त काही बनवलं नव्हतं. तर तुम्हाला जर माझी इडलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी आणि डेली ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा मस्त असं मी आता इडलीचे भांडे भरून घेणार आहे.
थोडासा सोडा मी अंदाज.